ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक ब्राह्मण राहायचा. तो दररोज समिधा, फुलं, दुर्वा आणायला रानात जायचा. असाच तो एक दिवस त्याच्या नित्यनियमाप्रमाणे चालला होता. तिथं त्याला नागकन्या, देवकन्या वसा वसताना दिसल्या. या ब्राह्मणानं त्यांना विचारलं, काय गं बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, पौष मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौन्यानं म्हणजे मुकाट्यानं उठावं, सचीळ म्हणजे वस्त्रासहित स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानांवर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पानफूल वाहावं, पूजा करावी, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगांचा धूप, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्यांची खीर, लोणकढ तूप मेहून जेवू सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, ती नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि अशा प्रकारे आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा त्या ब्राह्मणानं सुद्धा केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दासी करीत नाही, बटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली तर दुसरी प्रधानाच्या घरी. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास तो ब्राह्मण निघाला. पहिल्यांदा राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्यांना जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तेथून निघाला प्रधानाच्या घरी. लेकीनं पाहिलं आपला बाप आला म्हणून. मग तिने सुद्धा बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू? घरात गेली. उतरंडीची 6 मोत्ते आणली. 3 आपण घेतली, 3 बापाच्या हातात दिली. ही मोत्ते म्हणजे 3 तांदूळ आणि 3 तीळ बरं का.
त्याने ती मनोभावे कहाणी सांगितली. लेकीनंसुद्धा चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवून बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलींचा समाचार कसा आहे? कशा आहेत त्या? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे. तिकडे जाऊन तिनं काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कुणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं त्या घेऊन आल्या. त्याला न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या. वाटेस आपला तो जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं त्याच्यासमोर आला. हातीचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? देवे दिलं आणि कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं. पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कुणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितलं. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होना मोहरांनी भरून दिली. बाबा, ठेवू नको, विसरू नको, जतन करून तुझ्या घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं त्याच्यासमोर आला. हातची काठी काढून नेली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैवे दिलं आणि ते सर्व आपल्या कर्मांनी नेलं. पुढं तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगासुद्धा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून मावशीनं सांगितलं. घरी जाताना तो विहिरीत उतरला. तो गडबडून त्या विहिरीत पडला. घरी गेला तर आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई गं, मावशीनं दिलं पण ते दैवानं सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईनं नेहमीप्रमाणे विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व काही नेलं. पहिल्या चार आदितवारी आपली चार मुलं राणीनं पाठवली, पण उपयोग काही झाला नाही. अर्थातच दैवानं ते दिलं पण कर्मानं सर्व काही नेलं. म्हणून या पाचव्या आदितवारी राणी स्वतःच उठली. तळ्याच्या पाळी जाऊन उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलासुद्धा परसदारानं घरी नेलं, न्हाऊ माखू घातलं, पाटाचं बेसायला दिलं. प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग.
बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी, पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणूनच तर तुला हे दरिद्र आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला बहिणीच्या घरी राहिली. पुढे श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामरं आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला छत्र कोठली, चामरं कोठली, पाईक कोठले, परवर कोठे? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला आहे. राजा आला तशी ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेनं जाऊ लागली. पहिल्या मजलेस स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध घ्या. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीनं घेऊन तीन त्याला दिली, तीन आपल्याला ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावे त्यानं ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढला, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेनं बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं सहा मोत्ये घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली. चित्तभावे माळ्यानं ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पानं खाल्ला होता. त्यामुळं चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलांसाठी रडते आहे. बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीनं पहिल्याप्रमाणे तिलासुद्धा कहाणी सांगितली. तिनं ती चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो सुद्धा आला आणि सर्पानं खाल्ला होता तो सुद्धा आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग राणीनं तिलासुद्धा वसा सांगितला. पुढं चौथ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, कानाडोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये उभा होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. 6 मोत्ये होती. 3 मोत्ये त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोत्ये आपण घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली, ती त्यानं ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मलाही सांगा. मग राणीनं त्यालासुद्धा वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला राणी अखेर घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाळं पाणी तापवलं. षड्रस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांना पहिल्याच घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणा पापिणीचा हा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दरिद्र आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळंचवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला होता तसा कुणालाही होऊ नये. अशा प्रकारे जसं ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कोणाडोळा मांसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हाला आम्हाला होवो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमो नारायणा. मंडळी, तुम्हाला इतकी मोठी कहाणी वाचणं शक्य नसेल किंवा ऐकायला वेळ नसेल तर तुम्ही दर रविवारी संध्याकाळी सूर्यनारायणाचं व्रत सोडण्यापूर्वी ही कहाणी कुणाला तरी सांगताना आपल्या हातामध्ये 3 तांदूळ आणि 3 तीळ घ्यायचे आहे, ज्याला 6 मोत्ते असं म्हटलं जातं. कहाणी कशी म्हणायची ते मी तुम्हाला सांगते. 5 शब्दांची कहाणी. जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, अशी रानूबाई शहाणी, ऐका सूर्यनारायणा ही 5 शब्दांची तुमची कहाणी. आणि असं म्हटल्यानंतर आपल्या हातामध्ये घेतलेले 6 मोते म्हणजे 3 तांदूळ आणि 3 पांढरे तीळ आपल्याला सूर्यनारायणांच्या त्या मांडलेल्या पूजेवर वाहून द्यायचे असतात. आणि सूर्यनारायणांना मनोभावे नमस्कार करून व्रत करताना किंवा उपवास करताना आपल्याकडून काही चूक झाली असेल, कहाणी वाचताना काही चूक झाली असेल तर त्यासाठी क्षमा मागायची असते. तुमच्यापैकी कुणी पूजेची मांडणी केलेली नसेल तर मावळत्या सूर्याकडे पाहून तुम्ही ती 6 मोत्ते वाहून दिली तरीही चालेल. मंडळी, तुम्हाला ही आदित्य राणूबाईची कथा कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. दर रविवारी तुम्हाला ही कहाणी ऐकायची आहे. याशिवाय तुम्ही ती मकर संक्रांतीला देखील ऐकू शकता. कहाणी आवडली असेल तर लाईक करा आणि याच पद्धतीच्या धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.